काही वेळापूर्वीच कसबा गणपतीचं विसर्जन पार पडलेलं आहे. पर्यावरण पूरक पद्धतीनं यंदाही कसबा गणपतीचं अतिशय भक्तिमय वातावरणामध्ये विसर्जन करण्यात आलंय.
पुण्याचा मानाचा दुसरा tambdi jogeshwari गणपतीचं विसर्जन घाटावर आगमन झालं आहे. आपण पाहू शकतो की या ठिकाणी tambdi jogeshwari ganpati मंदिर जो गणपती आहे याला निरोप देण्यासाठी मोठ्या प्रमाणात भाविक या ठिकाणी दाखल झालेले आहेत. अवघ्या काही मिनिटांनी डेक्कन येथील नदीपात्रात कृत्रिम हौदामध्ये tambdi jogeshwari गणपतीचं विसर्जन केलं जाणार आहे. tambdi jogeshwari हा गणपती पुण्याचा दुसरा मानाचा गणपती आहे. पुणेकरांची मोठी श्रद्धा ह्या गणपतीवर असते आणि अतिशय भक्तिमय वातावरणामध्ये जे पुणेकर भाविक आहेत ते आपल्या लाडक्या बाप्पाला या ठिकाणी निरोप देताना दिसत आहेत. मागील 10 दिवस पुणेकरांनी आपल्या लाडक्या भावाची अगदी मनोभावे पूजा अर्चना केलेली आहे आणि एकूणच ह्या गणेश उत्सवामुळे पुण्यातील जो वातावरण होता तो अतिशय मंगलमय आणि अतिशय भक्तिमय वातावरण या ठिकाणी होता आणि आज त्या जो हा सोहळा आहे त्याची सांगता होत आहे. या ठिकाणी आपण पाहू शकतो की tambdi jogeshwari गणपतीचं या ठिकाणी विसर्जन होणार आहे. यावर्षी देखील जो tambdi jogeshwari हा जो मानाचा गणपती आहे याचं विसर्जन कृत्रिम हौदामध्ये होत आहे. या ठिकाणी आपण पाहू शकतो की ह्या वर्षी देखील कृत्रिम हौदामध्ये पर्यावरणपूरक पद्धतीनं विसर्जन करण्याचा जो पायंडा आहे ते ह्या पाचही मानाचे गणपती पाडताना दिसत आहे. या ठिकाणी गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया असं जयघोष देत हे जे सगळे भाविक आहेत हे tambdi jogeshwari गणपतीला निरोप देत आहेत.
या ठिकाणी आपण पाहू शकतो की पुण्यातील जो दुसरा मानाचा गणपती आहे tambdi jogeshwari याचं 4 वाजून 5 मिनिटांनी विसर्जन झालेलं आहे. अतिशय भक्तिमय वातावरणामध्ये गणेश भक्तांनी आपल्या लाडक्या बाप्पाला निरोप दिला आहे. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या असा जयघोष देत.
गणेश मंडळांबरोबर सुरुवातीपासून असलेला पोलीस बंदोबस्त, गणेश मंडळांसोबत सुरुवातीपासून बंदोबस्तासाठी असलेले सर्व कर्मचारी मंडळाच्या विसर्जन घाटापर्यंत शेवटपर्यंत राहतील. मंडळाच्या सर्व मंडळाच्या.